तारीख आहे आणि बॅनर लागल्याप्रमाणे रामदासजी आठवले इकडे येणार आहे, केंद्रीय मंत्री. तर अ, आपला जो संस्थेचा कार्यक्रम आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम सर्व मीडियामध्ये मीडियाचे क्रांतिकारी जय भीम. आज तुम्ही रायगड पब्लिक स्कूलच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी उपस्थित आहात. तुम्ही जो प्रश्न केलेला आहे की माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब इकडे कार्यक्रमाला येत आहेत, तर त्याच्याबद्दल काय म्हणायचं आहे? तर खरं म्हणजे संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये हा उत्साहाचं वातावरण आहे, कारण कोरोनाच्या काळाच्या अगोदरपासून किंवा त्याच्यानंतर अनेक घडामोडीनंतर पहिल्यांदा रामदासजी आठवले पनवेल तालुक्यामध्ये एका मोठ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहे. दरवर्षी संस्थेच्या वतीनं आमचा वर्धापन दिन होत असतो आणि रायगड पब्लिक स्कूलचा सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे आपण जे ॲन्युअल डे बोलतो ते ॲन्युअल डे होत असतात आणि दरवर्षी मोठे चीफ गेस्ट या ठिकाणी उपस्थित हे राहत असतात. तर यावेळेला मुद्दामून सामाजिक न्याय केंद्रीय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही त्यांना विनंती केली होती सर्व टीमच्या वतीनं की आपण पनवेलला एक कोणतीतरी प्रकारची तारीख द्यावी आणि पनवेलमध्ये आपण यावं आणि असा एक संधी मिळत नव्हती त्या कार्यक्रम घेण्याची, अनेक प्रकारच्या घडामोडी घडत होत्या, परंतु एक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा एक कार्यकर्ता म्हणून आणि आपली शिक्षण संस्था आहे त्या शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमामध्ये आठवले साहेबांनी येण्याचं मान्य केलं. ही रायगडवासियांसाठी आणि पनवेलवासियांसाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. या कार्यक्रमामध्ये आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देत असतो. तर या वेळेला देखील कामगार क्षेत्र सुरती म्हात्रे यांना कामगार क्षेत्रातील कामगार मित्र गौरव पुरस्कार आहे. त्याच्यानंतर अनेक असे कार्यकर्ते आहेत, चित्रपट अभिनेते आहेत. आता राजश्री गागरे एक प्रचंड उद्योगपती पुण्याचे आहेत, त्यांना आपण पुरस्कारासाठी निमंत्रित केलेलं आहे. अभिनेते आहेत विनायक लांडगे, त्यांना चित्रपट चित्रपटातील पुरस्कारासाठी निमंत्रित केलेलं आहे. त्यानंतर एबीपी माझाची मनश्री पाठक यांना आपण पुरस्कारासाठी निमंत्रित केले. असे नामांकित व्यक्ती या ठिकाणी पुरस्कारासाठी उपस्थित राहणार आणि माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या हस्ते त्यांना पुरस्कार दिले जाणार आहेत. त्याचबरोबर पहिल्यांदा या रायगडच्या इतिहासामध्ये कर्मवीर नावाची जी उपाधी आहे ती आम्ही माननीय रामदासजी आठवले यांना संस्थेच्या वतीने देत आहोत. कर्मवीर डॉक्टर रामदासजी आठवले अशा प्रकारची ती पदवी कर्मवीर या नावाने संबोधले जाणार आहे. त्याच पद्धतीनं आपल्याला माहीत आहे की माननीय रामदासजी आठवले यांच्या मातोश्रींचं मागे गेल्या वर्षी निधन झालेलं आहे. तर त्यांच्या आईच्या स्मरणार्थ आपण आदर्श माता म्हणजे हौसाबाई आठवले आदर्श माता गौरव पुरस्कारानं आपण दोन आदर्श मातांचा या ठिकाणी गौरव करणार आहोत. त्यामध्ये सिद्धार्थ खरात जे महाराष्ट्र मंत्रालयाचे गृह विभागाचे सचिव आहेत त्यांच्या मातोश्री रेश्मामाई रामभाऊ खरात यांना तो पुरस्कार यावर्षी दिला गेलेला आहे. आणि दुसऱ्या आदर्श माता म्हणून रत्नमाला डोंगरगावकर मॅडम यांना आदर्श माता गौरव पुरस्कार सन्मानित केले जाणार आहे. तसेच वेगवेगळ्या महापुरुषांच्या नावे आपण पुरस्कार देतो. त्या बहुजन समाजातल्या महामानवांच्या नावे बहुजन समाजातल्या चळवळीतल्या लोकांना आपण हा पुरस्कार देत असतो. आम्ही अत्यंत उत्साही आहोत आणि संपूर्ण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अत्यंत उत्साही आहे की एकदाचे साहेब कधी येतात. साहेब लवकरच पनवेलच्या रेस्टावर उद्या पोहोचणार आहेत साधारणतः दोन वाजता आणि तिथूनच चार वाजता माननीय कर्मवीर रामदास आठवले साहेब या ठिकाणी देवीचा पाडा एक छोट्या खेड्यागावामध्ये पोहोचणार आहेत. तर आमचा उत्साह शिगेला आहे, तर आम्ही त्याची वाट पाहतोय उद्याच्या दिवसाची.
विचारा.
सर, आरपीआयच्या वतीने क- कुठल्या प्रकारची तयारी आणि काय तुम्ही अ, तुमची काय रूपरेषा असेल याबद्दल?
मी विजय गायकवाड, पनवेल तालुका अध्यक्ष, आर पी I. Sir, उद्या आमचे आदरणीय रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय मंत्री, हे पनवेलमध्ये येतात. त्यामुळे आर पी आयच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आ- आनंदाचं वातावरण आहे. बऱ्याच दिवसापासून साहेबांची आम्ही वाट बघत होतो की पनवेलमध्ये आम्हाला साहेबांना घेऊन यायचं आहे. तरी पण प्रशिक एज्युकेशन सोसायटी पनवेल तालुक्यामध्ये देवीच्या पाड्यावर आहे आणि तिथं पुरस पुरस्कार वितरण सोहळा आहे आणि ॲन्युअल डे आहे शाळेचा. तर शाळा सरांनी आम्हाला सांगितल्याप्रमाणे की सर अ, शा साहेब इथे कार्यक्रमाला आपल्या इथे येणार आहेत आणि तिथून आम्ही जलद तयारी आर पी आयच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, म्हणजे शहराचा असो, जिल्ह्याचा असो किंवा म, शाखा, छोट्या छोट्या शाखा गावातल्या, तर सर्वांना आनंद आहे. सर्वांनी साहेबांची वाट आतुरतेने वाट बघत आहेत आणि साहेब जर उद्या आले की साहेबांना इथला आनंद आमचा गगनात मावेल असं आम्ही सांगतो.
या क्रमा या कार्यक्रमात फक्त रायगडच्या लोकांना, नेत्यांना आवाहन केलं आहे का पूर्ण महाराष्ट्रभरचे लोक येणार आहेत? काय काय सांगाल त्याबद्दल?
हा पनवेल तालुक्यामध्ये शाळेचा कार्यक्रम असल्यामुळे तर अ, आम्ही तर पनवेल तालुक्याला आमंत्रित केलं आहे, सरांनी केलेत. रायगडमध्ये काही लोकांना पुरस्कार वितरण आहे, त्यांनासुद्धा सांगितले, काही नेते लोकांना सांगितलेले, सर्व तालुका अध्यक्षांना दिलेलं आहे निमंत्रण. तर त्याप्रमाणे सगळे कार्यकर्ते पनवेलमध्ये उद्या हजर होतील असं आम्हाला वाटतं.
लोकल लोकल लेवलला आम्ही जसे रामदासजी आठवले साहेब येतात त्या पद्धतीनं रायगडचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. कार्यसम्राट आमदार प्रशांतदादा ठाकूर या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. सभागृह नेते माजी आदरणीय परेश शेठ ठाकूर देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आणि एक महाविकास आघाडीचा भाग म्हणून शिंदे गटामधून रामदास शेवाळे जे पनवेल महानगरपालिका प्रमुख आहेत आणि अजित पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आमचे शिवदास कांबळे साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. असं सगळ्यांना आम्ही घेऊन जरी कार्यक्रम शाळेचा असला तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळे एका विचारमंचावर हे मान्यवर येणार आहेत आणि आमच्या विद्यार्थ्यांची हितगुज करणार आहेत आणि पुरस्कार वितरण करणार आहेत. पुढची माहिती मोनिश गायकवाड देतील.
मोनिशजी, आपण काय सा- सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
रायगड प- पब्लिक स्कूलचा सतरावा वर्धापन दिन आहे आणि ॲन्युअल डे फंक्शन असल्यामुळे चांगली अ, भर भरभराटीने लोक इथं कशा पद्धतीने जमतील आणि हा अ, वितरण सोहळा कशा पद्धतीने चांगल्यात चांगला करता येईल याची प्रामाणिकपणे इथल्या स्थानिक आर पी आयने दखल घेतलेली आहे. तालुक्याच्या वतीने बोला, जिल्ह्याच्या वतीने बोला आणि अ, शहर कमिटी बोला, यांनी सगळ्यांनी अ, चार पाच दिवसापूर्वी गायकवाड साहेबांनी त्यांना ज्या सूचना दिल्या त्या त्या सूचनाच्या अनुषंगाने त्यांनी सर्व प्रकारे प्रामाणिकपणे काम करून इथं जास्तीत जास्त लोक कशी जमतील याचा त्यांनी अ, आढावा पण घेऊन त्यांना कळवलेला आहे. तर जास्तीत जास्त लोक जमतील, साहेबांचं स्वागतही अ, चांगल्या पद्धतीने होईल अशी आशा आहे आम्हाला.
तर मी शेवटी मीडियाला आवाहन करतो की आपण याला जास्तीत जास्त प्रसिद्धी देऊन संपूर्ण आंबेडकरी समाजातला म्हणजे पनवेल रायगड तालुक्यातल्या सर्व आंबेडकरी समाजातला आम्ही आवाहन करतोय की आपलं राष्ट्रीय नेतृत्व आणि आपण सगळ्यांनी आतापर्यंत रायगड जिल्ह्याने सगळ्यात जास्त प्रेम माननीय आठवले साहेबांच्या वर केलेलं आहे. त्यामुळे जुने जाणते वगैरे म्हणजे सुरेश कांबळे असतील, के के गायकवाड असतील आणि सगळे जुने कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो या मुलाखतीच्या माध्यमातून की आपण सर्वांनी आठवले साहेबांच्या स्वागतासाठी या ठिकाणी उपस्थित राहाल अशी नम्र विनंती. आणि मीडियाने या ठिकाणी येऊन आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि आपण जास्तीत जास्त प्रसिद्धी द्याल अशी आशा बाळगतो आणि या ठिकाणी आमचं म्हणणं या ठिकाणी संपवतो. जय भीम.
जय भीम.
जनतेने पण.
बोला सर.
तसेच आमचा पालकवर्ग अत्यंत उत्साही आहे. दरवर्षी तर मोठा कार्यक्रम होत असतो. गेल्या वर्षी आपण पाहिलं असेल की चित्रपट अभिनेत्री मंदाकिनी या ठिकाणी आल्या होत्या. आतापर्यंत नितेश राणे इथे येऊन गेलेले आहेत, जितेंद्र आव्हाड येऊन गेलेले आहेत, भाऊ कदम येऊन गेले, अरुण कदम येऊन गेलेले आहेत. तर असं दरवर्षी मोठे कार्यक्रम उत्साहाने होत असल्यानं यावेळेला रामदास आठवले साहेब येत असल्या कारणानं आमच्या पालकामध्ये तेवढी उत्साह आहे. माझे पॅरेंट्स आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतील संपूर्ण बहुजन समाज, आठवले साहेबांवर प्रेम करणारा प्रत्येक कार्यकर्ता आणि आंबेडकर समाजाचे सर्व लोक या ठिकाणी कार्यक्रमात जवळ जरूर जरूर उपस्थित राहावं असं आम्ही या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद. जय भीम.